रामकृष्ण हरी माऊली. गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या सप्ताहाची चर्चा आहेत, बिंदासच्या माध्यमातून आपण वेगवेगळे विषय बघितलेले आहेत. मी प्रवीण पटेल आपल्यासोबत आहेत आणि सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगाव आणि सप्तकृषी या वातावरणामध्ये निसर्गाच्या कुशीत, गोदामाईच्या कुशीमध्ये होत असलेला योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिणाम सप्ताह भव्यदिव्य पद्धतीने होतोय, ज्याची जागतिक पातळीवर नोंद झालेली आहे. परंतु यावर्षी श्रावण मास सुरू आहे आणि श्रावण मासामध्ये पवित्र मानलं जातं ते गंगा नदीचं स्नान. आता सध्या सप्ताह ज्या ठिकाणी होतोय ती माझ्या पाठीमागे जी दिसते ती गोदामाई आहे, खळाळून वाहणारी ही गोदामाई. आणि इकडच्या बाजूला जर आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा दोन प्रांतांना जोडणारा एक छोटासा बंधारा म्हणूया आपण. या बंधाराच्या पुलाचा आधार घेऊन इकडची मंडळी तिकडं आणि तिकडची इकडे येत आहेत. परंतु या ठिकाणी कुठलाही जी अनपेक्षित घटना आहे ती होऊ नये, कारण नदीला सध्या पाणी आहे, गोदामाई खळाळून वाहत आहेत आणि अशी घटना घडू नये जेणेकरून बंधारा क्रॉस करताना, पूल क्रॉस करताना एखादा कोसळला किंवा एखादा स्नान करताना जर त्यामध्ये वाहून गेला तर त्यांना वाचवण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं महत्त्वाची कामगिरी करणारं एक पथक, ज्याला आपण SDRF म्हणूया, तर ते पथक या ठिकाणी सप्ताहस्थळी त्यांच्या संपूर्ण ताफ्यासह, लवाजम्यासह इथं दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत सर आहेत. काय नाव तुमचं?
PSI Rohit Panpatil.
Sir, कशा पद्धतीनं SDRF काम करतं आणि 7 दिवसामध्ये तुमच्याकडं कुठल्या महत्त्वाच्या रेस्क्यूच्या सूचना आहेत किंवा कशा पद्धतीनं जो गैरप्रकार आहेत किंवा अनपेक्षित प्रकार आहे तो घडत असतो आणि तो घडल्यानंतर त्याला रेस्क्यू करण्याचं काम तुम्ही कशा पद्धतीने करता, काय सांगाल?
त्याबद्दल असं की आम्हाला आमच्या पूर्ण महाराष्ट्रात 2 टीम आहेत, एक नागपूर एक धुळे. आणि धुळे SDRF टीमला इथं आपण पाचारण केले शासनाच्या वतीने. आमचे टोटल 39 अंमलदार आहेत आणि 4 अधिकारी आहेत. तर आमच्याकडे जवळपास आम्ही दोन सब टीम केले आहेत. या ठिकाणी जर सकाळपासून आमची एक टीम येते 6 वाजेपासून आणि संध्याकाळपर्यंत असते. त्यात रेस्क्यूमध्ये नदी किनारी जर कोणी आंघोळ करताना, कोणी सेल्फी काढताना काही पाया वगैरे सटकला तर आमची इथं आमची एक टीम राहते, ती देखरेख करत असते. लगेच आम्ही बोट काढून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडे मेडिकल किट आहेत, मेडिकल टीम पण अवेलेबल आहे. जर पहिले फर्स्ट एड आम्ही करायचं म्हटलं तर फर्स्ट एड करून सर CPR वगैरे देऊन आम्ही त्याला जीव वाचू शकतो. अशी आम्ही सगळं आतापर्यंत काळजी घेण्याचा प्रयत्न करतो सगळं.
बोटीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी बचाव कार्य पाहिले जातात, तर एक 2-3 बोट आहेत, आतमध्ये पण बरंचसं साहित्य आम्ही बघितलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींचा कसा लाईफ जॅकेट जे आहे ते या सगळ्या गोष्टींचा वापर कशा पद्धतीने होतो आणि त्याचा काय फायदा होतो?
बघा सर, आमच्याकडे ही बोट आहे रबराईज बोट इनपुट, याची जवळपास 7 ते 8 कर्मचारी याच्यात बसतात. आणि ह्या बोटमध्ये असं आहे की याचा स्पीड जरा चांगला बऱ्यापैकी आहे, दोनपैकी OBM, याला OBM machine म्हणतात. हे OBM machine जरा स्पीडपैकी चालतात. जर आम्ही इथून एक मोजून एका मिनिटाच्या आत तिथं पोहोचू शकतो आपण तिथं.
अच्छा, एका मिनिटामध्ये त्या किनाऱ्याला
आरामात पोहोचू शकतो. थोडा खडक आहे, आपण आम्ही आता सकाळी रेकी केली आमच्या पहिल्या टीमने, त्यामुळे आम्ही तिथं पोहोचू शकतो. हे लाईफ जॅकेट दिलेले आहेत. जर तो थोडा कुठे खडकत असेल तर आम्ही त्याला हे आमच्याकडे लाईफ जॅकेट वगैरे दोरबार्स आहेत ते फेकून आम्ही त्याला तिथं रिस्क्यू करू शकतो. आमच्याकडे पोल पण आहेत, आमच्याकडे चांगल्या प्रकारचे स्विमर आहेत, बऱ्याचपैकी त्या गोष्टी म्हणजे सहसा करून आम्ही 100% रेस्क्यू वाचवण्याचा प्रयत्न करतो.
खडकाचा मध्ये जर आता समजा इथं तुम्ही आता बोट घेऊन गेला, तर जसं तुम्ही आता बोलले की खडका आहेत, तर मग असं खडक आतमध्ये लागल्यानंतर मग रेस्क्यू कसं करायला आपण?
खडक जेव्हा लागला सर तर उभे मशीन आहे, त्याला पाते असतात. जर आम्हाला आता सकाळी आम्ही जे पहिले ग्रामीण आम्ही आल्याला पहिले रेकी केली, ग्रामीण भागांना विचारणा केली, तर या भागात इथून या साईडला आणि इथून इथून खडक आहे सर या साईडला, तर आम्ही रेकी केली बऱ्यापैकी, त्या अनुषंगाने आम्ही आमची बोटचं कारवाई करणार पुढं.
हा हा बरोबर. अच्छा, तर पुढच्या एक 7 दिवसांसाठीचं नियोजन तुम्ही जसं सांगितलं 2 शिफ्टमध्ये तुमची टीम काम करते, तर 7 दिवसामध्ये मग तुमचं जे काही नियोजन आहे ज्यामध्ये दररोज दैनंदिन महाप्रसाद वगैरे असेल तर सगळे याच गोष्टी किंवा काही रिपोर्टिंग वगैरे आणखी काही वेगळी काही तुमची हे असते, जसं की प्रशासकीय नियमावली असते, तसं काही आहे?
बरोबर. आमच्याकडं तसं आमचा जो शेड्यूल असतो हा राज्य जिल्हा निवासी अधिकारी, तिथून DDMO आमचं सगळं संचालन वगैरे करतो, खाण्यापाण्याची व्यवस्था करतो. तर आम्ही इथून जवळपास 8 किलोमीटर आम्हाला एक भवन दिलं राहण्याची, त्या ठिकाणी आम्ही राहिलो आहेत. 2 शिफ्टमध्ये आम्ही कार्य करू. सकाळी 6ला एक टीम येते, सकाळी जे भाविक आंघोळ वगैरे करतात त्यांच्यासाठी ते त्यांचं नियोजन वगैरे करून देतात. दुपारी आमच्या 12 नंतर दुसरी शिफ्ट येते, संध्याकाळी 6, 7, 8 पर्यंत करतो आम्ही जोपर्यंत भाविक
या सप्ताहामध्ये लाखो भाविक येत आहेत, तुम्हालाही माहिती आहे, ज्याची जागतिक विक्रमामध्ये नोंद झालेली आहे, गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे.
बरोबर नोंद आहे.
तर असा गैरप्रकार घडू नये किंवा कुठली अनपेक्षित घटना घडू नये यासाठी तुमच्या वतीनं नागरिकांना आणि येणाऱ्या भाविकांना काय सूचना, काय आव्हान द्याल?
आमच्याकडे हे सूचित करू शकतो की पाण्याची पातळी वाढत जाते नेहमी, तर आपण कधी सेल्फीच्या नादामध्ये काही फोटो काढण्याच्या नादात किंवा स्विमिंग नसेल तर मध्ये जाऊ नका. आजूबाजूला पोलीस कर्मचारी, आमचे कर्मचारी काय असेल तर आम्हाला कळवा पटकन. आणि आम्ही सहसा करून आमचे रेकी बी चालू असते, पेट्रोलिंग असते. या बोटनुसार आम्ही जर अर्धा तासात 1 तास पेट्रोलिंग करतो. नागरिकांना माईक जर सांगत असतो की इथून पातळीपासून लांब थांबावा, कुठे आंघोळ करण्याचा प्रयत्न असेल तर काटावर तुम्ही तुमचा बघा, आणि आम्ही निरीक्षण करून थोडं प्रयत्न करतो.
साधारणतः एकूण किती लोकांची टीम आहेत आपल्या या ठिकाणी?
सध्या आपल्याकडे सर 39 अंमलदार आहेत आणि 4 अधिकारी आलेत, 1 PI, 3 PS आणि 39 अंमलदार जवळपास.
जवळपास 50 लोकांची एक टीम आहे.
बरोबर.
तर मित्रांनो, 178वा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या सप्ताहामध्ये जो गोदावरीच्या तीरावर होतोय, या सप्ताहामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, गैरप्रकार घडू नये आणि अनपेक्षित घटना घडू नये यासाठी जवळपास 50 जी महत्त्वाची SDRF team आहेत, 50 सदस्य या टीममध्ये आहेत. वेगवेगळ्या पदावरती काम करणारे आणि तरबेज ज्याला आपण म्हणतो गोताखोर पोहणारे जे आहेत, पट्टीचे पोहणारे सुद्धा या टीममध्ये आहेत. 2 बोटं आहेत, याशिवाय टायर आणि इतर काही सामग्री यांच्याकडे आहेत. तर अतिशय प्रशंसनीय काम या ठिकाणी या टीमचं आहे. तर या टीमच्या कार्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि सप्ताहाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच पाहत राहा Bindass News. धन्यवाद.